हरिओम. येत्या शुक्रवारी 10 मे अक्षय तृतीयानिमित्त श्री क्षेत्र मतंग ऋषी आश्रम कासोळादेवी येथे भव्य महायज्ञ होणार आहे आणि कलिंका पुराणांतर्गत ज्या ज्या महावनस्पतीद्वारा हवन केल्या जाते, ज्या ज्याद्वारा कोणकोणते कार्य सिद्ध केले जाते, कोणकोणत्या कार्यामध्ये मनुष्याला अपयश यायला आणि ते कार्य कसं पूर्णत्वाला नेलं पाहिजे, हे कलिंका पुराणामध्ये सविस्तर वर्णन झाले दिलेलं आहे. म्हणून या अक्षय तृतीयानिमित्त अक्षय जे कर्म होत असते, ज्या अक्षयाचा क्षय होत नाही, ज्या कर्म नश्वत नाही, ते कर्म मला तुमच्या सर्वांकडून करून घ्यायचं आहे. हे कर्म 100% अग्निकर्म निशुल्क आहे. या यज्ञाला आपण सर्वजण आमंत्रित आहात. या यज्ञासाठी आपण कुठल्याही प्रकारचं कारण सांगू नये, कारण सर्व घडते पण यज्ञ घडत नाही. देवाचा यज्ञ हे अनंत जन्माचं पुण्य पाहिजे तेव्हा घडते. महाकाली, कालभैरव या दोन्हीही यज्ञाचा लाभ तुम्ही घ्यावा आणि स्वतः अनुभव घ्या. शक्तीबिना जीवन व्यर्थ आहे. मनुष्य फक्त परिश्रम करू शकते, यश त्याच्या हातात नाही. यश प्राप्तीसाठी त्याला ईश्वराच्या चरणी जावावंच लागते. म्हणून तुम्ही या ग्रुपमधले सर्व सदस्य जाहीर आमंत्रित आहात. तथा माझे सर्व भक्त परिवारही या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून यावा. सकाळी 11 वाजता यज्ञ सुरू होईल तर 4 वाजेपर्यंत यज्ञ चालेल. मातेची महाआरती होईल, महाप्रसाद होईल आणि या यज्ञ 100% निशुल्क आहे. पुन्हा यासाठी सांगत आहो की आपण कुठल्याही प्रकारचं कारण दाखवू नका आणि सहपरिवार या, जीवन सुखमय करा. हे यज्ञाचं जे काही मला जे काही सहकार्य जे काही लागते ते माझे दोन लोक मला देण्यासाठी सदैव तत्पर राहतात. ईश्वर त्यांनाही सुख आणि समृद्धी देवो, त्यांची मनोकामना पूर्ण करो. माता त्यांनाही त्यांच्या वंशाची वृद्धी हो, त्यांची मनोकामना सदैव पूर्ण हो. आई भवानी तुम्हा सर्वांना सुखी ठेवो हीच प्रार्थना करून अक्षय तृतीयाच्या जपासाठी आता सुरुवात होत आहे आणि हे 1 लाख महामंत्र जपाद्वारा हे यज्ञ पूर्ण होणार आहे. आज रात्री 12पासून हे यज्ञ या जपाची विधी सुरू होणार आहे. ते अक्षय तृतीयाला पूर्ण होईल. याचं फळ तुम्हाला मिळावं हीच आमची इच्छा आहे. सर्वांना माझा खूप खूप हरिओम आणि सर्व आमंत्रित आहात.